नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shetichyn Navin Vataमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी बंधूंनो, आपण गेल्या महिन्यामध्ये मोशीचं कृषी प्रदर्शन दाखवलं होतं. तर त्या कृषी प्रदर्शनाला आपण चांगला प्रतिसाद दिला आणि आपले आता आठ हजार सबस्क्रायबर पूर्ण होत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, मला सांगावं असं वाटतं की कारण की आपण जे मोशीचं प्रदर्शन दाखवलं त्या प्रदर्शनामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या कमेंट आल्या की पाहता येत नाही वगैरे वगैरे, कारण की त्या ठिकाणी गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होती, कारण की ते कमी जागेमध्ये आहे. तर शेतकरी मित्रांनो, मला एक सांगावं असं वाटतं की उद्या जे आपण प्रदर्शन दाखवणार आहे, जे बारामतीचं कृषी प्रदर्शन आहे, तर ते प्रदर्शन आवर्जून पाहण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याने यावं, कारण की त्या ठिकाणी साधारणतः सर्व प्रकारची पिके ही आपल्याला थेट पाहायला मिळतात. ती कशा पद्धतीने त्यांना खत पाणी किंवा व्यवस्थापन त्याचं कसं केले हे सर्व आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कारण की हे संपूर्ण एकशे सत्तर एकरावर पसरलेलं हे प्रदर्शन आहे. याच्यामध्ये पशुपक्षी प्रदर्शन असेल किंवा कृषी उपकरणे असेल किंवा इतर खते औषधे असतील, तसेच वेगवेगळी पिके असतील. जसं की त्याच्यामध्ये मला आवर्जून सांगावंसं वाटतं की ए आय तंत्रज्ञानाचा वापर करून ऊस झाले किंवा इतर जी पिके आहेत त्यांचा त्या ठिकाणी आपल्याला कशी डेव्हलपमेंट केली पिकाची ते पाहायला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये सांगायचं महत्त्वाचं मस्त गोष्ट म्हणजे की या ठिकाणी आपल्याला टोमॅटो, वांगी, शेवंती, तसेच तुर्की बाजरी, चिया अशी वेगवेगळी पिकांच्या अनेक प्रजाती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. तर आवर्जून प्रत्येक शेतकऱ्यांनी हे प्रदर्शन नक्की करा, कारण की मोशीचं जसं प्रदर्शन होतं त्याच्या तुलनेमध्ये जर पाहायला गेलं तर आपल्याला बारामतीचं कृषी हे प्रदर्शन शेतकऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे, कारण त्या ठिकाणी थेट आपल्याला प्लॉट पाहायला मिळतात आणि त्याचा फायदा हा प्रत्येक शेतकऱ्याला नक्कीच मिळेल असं मला वाटतंय. कारण की मोशीचं प्रदर्शनामध्ये गर्दी असल्यामुळं पाहता येत नाही आणि त्या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांनी कमेंट केलं होतं की बाजार भरल्यासारखे किंवा जत्रा भरल्यासारख्या अशा कमेंट होत्या. तर त्या ठिकाणच्या गर्दीमुळं तसं साहजिकच प्रत्येकाला जाणवतंय, परंतु बारामतीचं जे कृषी हे प्रदर्शन आहे हे खूप मोठ्या आकार म्हणजे क्षेत्रावर आहे. तर याचा जरूर शेतकऱ्यांनी यावं आणि पाहावं आणि नवीन नवीन माहिती जरूर घ्यावी ही मी नक्की सांगेन. तर शेतकरी मित्रांनो धन्यवाद, कारण की आपले आठ हजार सबस्क्रायबर होत आहेत, त्याबद्दल सर्वांचे मी आभारी आहे. धन्यवाद.